नमस्कार मित्रांनो, थंडीमध्ये सर्वांनाच आवडतात kharikखोबऱ्याचे लाडू. हे लाडू खूप पौष्टिक असतात आणि खारीक उष्ण असल्यामुळे आपण ते थंडीमध्ये खातो. चला तर मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण बनवणार आहोत kharikखोबऱ्याचे लाडू. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो खारीक, अर्धा किलोपेक्षा कमी खोबरे, अर्धा वाटी उडीद डाळ, एक वाटी गूळ, एक वाटी साजूक तूप. उडीद डाळ आपल्याला हलकीशी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर छान मिक्सरमध्ये बारीक करायची आणि तूप टाकून मस्त भाजायचे आहे. आपण डाळ आधी भाजून घेतल्यामुळे आपल्याला फक्त 1 मिनिटपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. हे खारीक खोबरे मी गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्सची पेस्ट टाकायची आहे. पाकासाठी येथे 1 वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी मेल्ट करून घेत आहे. साधारणतः 5 ते 6 मिनिटात आपला पाक तयार होतो. उडीद डाळचे पीठ आपल्याला छान त्या बारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक त्यात टाकून एकजीव करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला पाक एकदम परफेक्ट झाला आहे. आता याचे लाडू बनवून घ्या. मस्त असे लाडू तयार झाले आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्या असल्यास नक्की ट्राय करा आणि हो, चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.